नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या pusegaon Hindkesari live मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही P3 live किंवा STC लाईव्हवरती बघू शकता. तसेच मित्रांनो, खूप बैलगाडा प्रेमी मैदानातसुद्धा गेले आहेत. आज गट क्रमांक 15मध्ये मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी pusegaon हिंदकेसरीचा मानकरी harnya 622 आणि त्याच्यासोबत होता संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, खूप अशी चर्चा चालू होती या पायऱ्याची आणि मित्रांनो तोच पायरा 100% फिक्स झाला होता. गट क्रमांक 15मध्ये चांगल्या अशा अंतराने मित्रांनो गाडी पास झाली आहे. मित्रांनो, घासाघाशीसुद्धा झाली नाही. चांगला असा सुट्टा गटपास या गाडीने केला आहे गट क्रमांक 15मध्ये. आणि मित्रांनो, निकाल थोडा पेंडिंग होता, कारण मित्रांनो सुट्टीपासून निकालापर्यंत गाडी फॉल वगैरे आहे की नाही सर्व गोष्टी बघितल्या जातात. तर मित्रांनो, चांगला असा निर्णय घेतला आहे बैलगाडा संघटनेने तो. आणि मित्रांनो, आत्ता गाडीला निकाल दिला आहे harnya 622ला आणि लखनला. तसेच मित्रांनो, नवहिंदकेसरी bakasur घोटचा छोटा सर्जा देखील गटपास झालेत. त्याच्यानंतर घरनिकीचा राजा संभाजीनगरचा अर्जुनसुद्धा गटपास झालेत. मांगडे तात्या यांचा घरचा साथ सुंदर आणि वजीर ही सुद्धा गाडी गटपास झाली आहे. आणि थोड्याच वेळात बिंजोडचा बादशाह mathur आणि पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेलसुद्धा आपल्याला थोड्याच वेळात दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.